ठाणे येथे शिवसेना प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांनी उबाठा गटावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्व शैलीवर भाष्य करत गरजेनुसार वापर आणि नंतर दूर करण्याची प्रवृत्ती हेच त्यांचं राजकारण आहे, असा आरोप त्यांनी केलाय. मनसेसोबतच्या राजकीय समीकरणाचा संदर्भ देत त्यांनी यूज अँड थ्रो पद्धतीचा उल्लेख केलाय. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीनंतर काहींना राजकीय अस्वस्थता निर्माण झाल्याचा दावा करत आगामी राजकीय घडामोडीवरही त्यांनी भाष्य केलंय. तसेच शिंदे यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करत राज्यातील विकास कामामुळे त्यांना व्यापक पाठिंबा मिळत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या वक्तव्यामुळे राज्यातील राजकीय आरोप प्रत्यारोप पुन्हा तीव्र झाले आहेत.
एका बाजूला राजसाहेब ठाकरे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटले, यामुळं उद्धव ठाकरेंच्या एवढं पोटात दुखलं की स्वीकृत नगरसेवक पदासाठी मनसेचं एक नाव तरी विचारात घ्यावं ही आपल्या भावाची विनंती धुडकावून त्यांनी गरज सरो पण वैद्य मरो अशीच भूमिका घेतलेली आहे. उद्धव ठाकरेंनी आपलं यू टी म्हणजेच यूज आणि थ्रो हे नाव सार्थ केलंय. खरं तर उद्धवजी, तुम्ही खूप लवकर विसरलात की मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये जर मनसे आणि राजसाहेब तुमच्या सोबत आले नसते ना, तर मुंबई महापालिकेत तुमचं नामो निशाण सुद्धा उरलं नसतं. गरज पडली की गोड बोलायचं, माणसांचा वापर करून घ्यायचा आणि नंतर मात्र त्यांच्या पाठीत खंजीर खुपसायचा, ही तुमची प्रवृत्ती आहे. आणि आज सगळा महाराष्ट्र तुम्हाला हाच प्रश्न विचारतोय की जो आपल्या भावाचा झाला नाही तो गावाचा काय होणार. पण दुसऱ्या बाजूला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब मात्र इतके दिलदार आहेत की ते केवळ आपल्या सोबत असणाऱ्यांचं, आपल्या पक्षात असणाऱ्यांचंच नव्हे तर अगदी विरोधी पक्षात काम करणाऱ्यांचीही कामं करतात आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांना लोकनेता, लोकनाथ म्हणून स्वीकारलंय.
कोल्हापूर महानगरपालिकेतील स्वीकृत नगरसेवक निवडीवरून शिवसेनेत नाराजीचे वातावरण निर्माण झाले. शिवसेनेचे शहर प्रमुख सुनील मोदी यांचं स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती जाहीर झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांनी आक्षेप नोंदवलाय. सुनील मोदी यांनी कार्यकर्त्यांचा विश्वासघात केल्याचा आरोप संतप्त शिवसैनिकांकडून करण्यात आलाय. सकाळपर्यंत विशाल देवकुळे यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र ऐनवेळी सुनील मोदी यांचं नाव जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. या पार्श्वभूमीवर शिवसैनिकांनी शहर कार्यालयासमोर निषेध आंदोलन करत घोषणाबाजी केली. दरम्यान या निवडीमुळे स्थानिक राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळी विशाल देवकुळे आमचे पदाधिकारी प्रभाग क्रमांक पंधरामधनं इच्छुक होते, पंधरा क्रमांकमधनं इच्छुक होते. त्यावेळी बंटी साहेब आणि विशाल देवकुळे या सगळ्यांची या सगळ्यांची एक मिटिंग झाली. त्या विशाल देवकुळेंना परिवहन सभापती सदस्य करूया असं बंटी साहेबांनी त्यांना शब्द दिला होता. कालपासून आम्ही आणि विशाल महेश उत्तुरे हे प्रयत्न करत होतो, पण दुर्दैवानं त्यांचं नाव झालं नाही. हा काँग्रेसमधूनच त्यांचं नाव व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही, त्यामुळे त्यांची नाराजी आहे. या बाबतीमध्ये आम्ही आता बंटी साहेबांशी बोलू, वरिष्ठांशी बोलू आणि जो काय विषय असेल तो विषय क्लिअर करू, नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करू.
पण एक आरोप आहे शिवसेनेचा कार्यकर्त्यांचा, काँग्रेसच्या धावणीला शिवसेना बांधली असा आरोप आहे.
असं असं म्हणता येणार नाही. काँग्रेसच्या स म्हणजे वरिष्ठांच्या सहमतीनंच काँग्रेसची बरोबर युती झाली होती. इथे काय आम्ही स्थानिक लोकांना अधिकार नव्हता. वरिष्ठांच्या ह्यानंच ती युती झाली. त्या युती युती झाल्यानंतर या बाबतीमध्ये चर्चा झाल्या, काहींना माघार घ्यावी लागेल. मी पण स्वतः माघार घेतलेली आहे चर्चेनंतर आणि त्यानंतर मग हा सगळा विषय झालेला आहे. तरी देखील आम्ही आता बंटी साहेबांशी बोलून विचार करून त्याला शिवसैनिकावर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेऊ.
पण जे जे विरोध करतायत ते पदाधिकारीच आहेत शिवसेनेचे, त्यांना कुठेतरी विचारात घेतलं नाही का, असा एक प्रश्न आहे.
असं कालपासून आम्ही बंटी साहेबांना या विषयात बोललो होतो, परंतु प्रत्यक्षात ते झालं नाही आहे. या बाबतीमध्ये बंटी साहेबांशी बोलावं लागेल, का झालं नाही, काय कारण आहे वगैरे वगैरे या सगळ्या मुद्द्यांवर मग आम्ही विचार करून तो पुढचा निर्णय करू, असं त्यातलं आहे. आम्ही आता बंटी साहेबांशी बोलायला जाणार आहोत.
भिवंडी महापालिकेतील सत्तांतरानंतर राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात. माजी आमदार रईस शेख यांनी नारायण चौधरी यांची निवड ही सेल्युलर फ्रंटचा विजय असल्याचा दावा केलाय. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि समाजवादी पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा मिळाल्यामुळे हा विजय शक्य झाल्याचं त्यांनी म्हटलंय. तसेच यावेळी महायुती आणि भाजपमध्ये फूट पडल्यामुळे राजकीय समीकरणे बदलल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान नवनिर्वाचित उपमहापौर तारिक मोमीन यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य देणार असल्याचं सांगितले. सर्व वरिष्ठांचं आणि जनतेचे आभार मानत विकास कामांसाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिक्रिया त्यांनी दिली.
सर्वात मोठा विजय आहे, काय सांगाल?
सर, सेक्युलर फ्रंटचा भिवंडीचा मी हर्षवर्धन सपकाळ साहेब, सुप्रियाताई, जितेंद्र आव्हाड साहेब, बाळ्या मामा साहेब, आमचे पक्षाचे नेते सर्वांचा धन्यवाद करीन की आज जी मॅन्डेट मला दिली होती त्या मॅन्डेटप्रमाणे भिवंडीमध्ये सेक्युलर महापौर आणि उपमहापौर झाले.
भाजपाला मोठा धक्का दिलेला आहे, काय सांगाल?
हाच दिसतंय ते दिसतंय ते नेहमी भिवंडीमध्ये काँग्रेस फुटत होती, समाजवादी फुटत होती, आज महायुती फुटली.
काँग्रेसचा इतिहास आहे महापालिकेवर सत्ता फडकवण्याचा आणि आता तुम्ही आबा आबाधित राखलेले आहे, काय सांगाल?
नाही नाही, काँग्रेस नाही, हा भिवंडी सेक्युलर फ्रंटचा महापौर आहे. याच्यामध्ये जे जे लोक आहेत, समाजवादी पक्ष पण त्याचा सहभाग आणि सहयोग आहे तरच हा महापौर झालेला आहे.
ओके, धन्यवाद.
अहिल्यानगर येथे शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाविरोधात शेतकरी आंदोलन तीव्र झालंय. परभणी जिल्ह्यातील जवळा येथे जमीन अधिग्रहणाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांकडून दडपशाही झाल्याचा आरोप किसान सभेकडून करण्यात आलाय. आंदोलनादरम्यान काही शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करीत टोकाचा निषेध नोंदवलाय. शेतकरी नेते अजित नवले यांनी राज्य सरकारने प्रकल्पाचा पुनर्विचार करावा अशी मागणी केली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प रद्द करण्याची घोषणा करावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर चर्चा सुरू झाली आहे.
परभणी जिल्ह्यातील जवळा या गावी शक्तीपीठसाठी आम्ही आमच्या जमिनी देणार नाही हे सांगण्यासाठी जमलेल्या शेतकरी मायमावल्यांवर आणि शेतकऱ्यांवर महाराष्ट्राच्या पोलिसांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारने मोठी दडपशाही आणि दादागिरी केलेली आहे. कालच शिवजयंती आपण मोठ्या धूमधडाक्यात साजरी केली. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, ज्या छत्रपतींनी नेहमी शेतकऱ्यांची आणि रयतेची बाजू घेत प्रचंड अशा प्रकारच्या सवलती सुविधा या जनतेसाठी दिल्या आणि त्या प्रकारचा लोकाभिमुख कारभार केला. मात्र त्याच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं सरकार शेतकऱ्यांवर अशा प्रकारे पोलीस सोडून त्यांना त्यांच्या अंगावर पेट्रोल ओतून घेण्यापर्यंत आंदोलन करायला लावून आणि प्रचंड आक्रोश असताना सुद्धा दादागिरी करून या जमिनी त्यांच्याकडून काढून घेत शक्तीपीठचा अट्टहास नक्की कुणासाठी करताय हा प्रश्न या पार्श्वभूमीवर उपस्थित होतो आहे. शक्तीपीठच्या बाजूनेच अशा प्रकारची वाहतूक करण्यासाठी पर्यायी मोठा रस्ता महामार्ग उपलब्ध आहे, पॅरलल महामार्ग उपलब्ध आहे. असं असताना सुद्धा हा कोट्यावधी खर्चाचा महामार्ग ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जमिनी द्यायला त्यांचा विरोध आहे, बागायती जमिनी जात आहेत, सबंध आयुष्य त्यांचं उद्ध्वस्त होत आहे, असं करून सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांना हा महामार्ग का करायचा आहे, कुणासाठी करायचा आहे? करोडपती असणाऱ्या, कोट्याधीश असणाऱ्या कॉर्पोरेट कंपन्यांना आणि कंपन्या धारकांना महाराष्ट्राची खनिज संपत्ती सुखे नेव गडचिरोलीपासून आणि विदर्भापासून सगळ्या महाराष्ट्राला पार करत समुद्रापर्यंत नेता यावी आणि ती परदेशात सुखे नेव व्यापार त्याचा करता यावा यासाठी ह्या जमिनी घेतल्या जात आहेत का, यासाठी हा अट्टाहास सुरू आहे का, असा प्रश्न या पार्श्वभूमीवर उपस्थित होतो आहे. महाराष्ट्राच्या सरकारला किसान सभेच्या वतीनं आम्ही आवाहन करतोय की त्यांनी अशा प्रकारची दादागिरी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तातडीनं थांबवावी, अन्यथा मोठा प्रतिकार शेतकरी समुदायाच्या वतीनं होणार आणि त्याचा मुकाबला करण्यासाठी हजारो हजारो शेतकरी रणांगणात उतरतील. देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही या पार्श्वभूमीवर आवाहन करतोय की आज जी घटना झाली त्या पार्श्वभूमीवर त्यांनी समोर यावं आणि शक्तीपीठ आम्ही रद्द करतो आहोत अशा प्रकारची घोषणा करावी, अशी मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत.